महाभारतातील कथा या सिरीजमध्ये आज आपण शौर्य, त्याग आणि वनवासाचे प्रतीक महाराज पांडू यांच्याबद्दल डिटेल माहिती बघणार आहोत. महाभारतातील राजा पांडू हे हस्तिनापूरच्या कुरुवंशाचे तेजस्वी आणि पराक्रमी शासक होते. ते महर्षी व्यास आणि अंबालिका यांचे पुत्र होते. तसेच महाराज धृतराष्ट्रांचे लहान बंधू होते. पांडूचा अर्थ पांढरा असा आहे, कारण त्यांचा जन्म त्यांच्या मातेच्या भीतीमुळे झाला होता. धृतराष्ट्र जन्मतः अंध असल्यामुळे पांडूंना राजसिंहासन प्राप्त झाले. ते एक उत्कृष्ट धनुर्धर, रणनीतितज्ञ आणि न्यायप्रिय राजा होते. त्यांच्या पराक्रमामुळे त्यांनी अनेक राज्यांवर विजय मिळवला आणि कुरु साम्राज्याचा विस्तार केला. त्यांनी कुंती म्हणजेच पृथा आणि माद्री या दोन राजकन्यांशी विवाह केला. त्यांचे आयुष्य शौर्य आणि कर्तृत्व यांनी भरलेले होते. परंतु फक्त एका शापाने त्यांचे जीवन बदलून टाकले. एकदा महाराज पांडू शिकारीला गेले असताना त्यांनी मैथुन अवस्थेत असलेल्या किंदम ऋषी आणि त्यांच्या पत्नीला हरणाचे रूप समजून बाण मारला. मरणासन्न अवस्थेत ऋषींनी पांडूंना शाप दिला की जेव्हा ते आपल्या पत्नीच्या जवळ जातील तेव्हा त्यांचा मृत्यू होईल. या घोर शापामुळे ते अत्यंत दुःखी झाले आणि राज्याचा त्याग करण्याचा त्यांनी निर्णय घेतला. आपले सिंहासन अंधबंधू धृतराष्ट्रांना सुपूर्द केले आणि त्यांनी राजवस्त्रांचा त्याग करून दोन्ही पत्नींसह ते वनवासाला गेले. वनवासात त्यांनी संयम, तपस्या आणि आत्मचिंतन केले, ज्यामुळे त्यांची वृत्ती शांत आणि त्यागमय झाली. शापामुळे त्यांना पुत्रप्राप्ती शक्य नव्हती, म्हणून कुंतीने आपल्याकडील वरदान वापरून धर्म, वायू आणि इंद्र या देवतांच्या कृपेने युधिष्ठिर, भीम आणि अर्जुन यांना जन्म दिला. माद्रीनेही अश्विनी कुमारांच्या कृपेने नकुल आणि सहदेव यांना जन्म दिला. अशा प्रकारे पांडूंना पाच तेजस्वी पुत्र म्हणजेच पांडव प्राप्त झाले, जे पुढे महाभारताचे नायक ठरले. एका वसंत ऋतूमध्ये माद्रीच्या सौंदर्याने मोहित होऊन पांडूंनी शापाची आठवण विसरून तिच्याजवळ जाण्याचा प्रयत्न केला आणि यापूर्वीच मिळालेल्या शापाप्रमाणे त्यांचा मृत्यू झाला. राजा पांडू यांच्या मृत्यूनंतर माद्री त्यांच्यासोबत सती गेली. पांडवांना अनाथ सोडून ते या जगातून निघून गेले, पण त्यांचे शौर्य आणि निष्ठा आजही अतिशय वंदनीय आहे. धन्यवाद.